श्री स्वामी चरित्र सारामृतचे एकशे आठ पारायण कसे करायचे किंवा एकावन्न पारायण कसे करायचे, त्याच्या नियम अटी, एका दिवसामध्ये आपण किती पारायण करू शकतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्री स्वामी चरित्र सारामृत सगळ्या स्वामी स्वामी भक्तांना माहिती आहे की सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात पॉवरफुल हा ग्रंथ आहे. म्हणजे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे. आपण त्याचे मनोभावे त्याचे पारायण केले, नित्यनियमाने त्याची सेवा जर केली तर न होणारी इच्छासुद्धा लवकर पूर्ण होते ह्या ग्रंथाने. कारण स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींचा आत्मा आहे. स्वामींच्या काही त्याच्यामध्ये लीला दिलेल्या आहेत आणि त्या त्याचं आपण मनोभावे चिंतन मनन पठन जर केलं तर नक्कीच आपल्यावर स्वामींची कृपा होत असते आणि आपल्या जे काही संकट दुःख आहेत आपले ते दूर होत असतात, आपल्या मनोवांछित इच्छा त्यांना पूर्ण होत असतात. तर एकशे आठ पारायण बऱ्याच स्वामी भक्तांना त्याचे खूप चांगले चांगले अनुभव आलेले आहेत किंवा चांगले चांगले त्यांचे कामं झालेले आहेत. त्याच्यामुळे श्री स्वामी चरित्र सारामृतचे एकशे आठ पारायणं तुम्हाला जर करायचे असतील तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे. कारण एकशे आठ पारायण आपण करतो त्यावेळेस बऱ्याचशा अडीअडचणी पण येतात, कारण स्वामींची सेवा करणं काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. खूप स्वामी परीक्षा बघत असतात, पण आपण पण त्याच्यामध्ये, कारण स्वामींना माहिती आहे की माझा हा सेवेकरी सेवा करतोय तर तो कशी सेवा करतोय, काय करतोय, स्वामी सगळं बघतात. पण सेवा करते वेळेस स्वामी काही परीक्षा घेत असतात आपली आणि त्या परीक्षामध्ये जर आपण पास झालो तर मग त्या सेवा आपली जी काही आपण करतो ती सेवा होण्याच्या अगोदर पण आपली कामं झालेली असतात. कारण स्वामींना माहिती आहे की सेवेकरी माझा खूप श्रद्धेने सेवा करत आहे. स्वामी चरित्र सारामृतचे तुम्हाला एकशे आठ पारायणं करायचे आहे. तर आपण हे पारायणं कशासाठी करू शकतो? बघा, सांसारिक जीवनामध्ये खूप साऱ्या अडीअडचणी असतात. कोणाला संतती प्राप्त होत नाही, तर कोणाचे लग्न होत नाही, तर कोणाला घर हवं असतं स्वतःचं, तर घर होण्यासाठी खूप अडीअडचणी येतात. त्याचबरोबर कोणाला नोकरी, म्हणजे तुम्हाला तुमची कोणतीही अडचण असो, कोणतेही काम असो, तुम्ही कोणत्याही कामासाठी तुम्ही हे पारायण करू शकता. स्वामींसाठी तुम्ही फक्त एक संकल्प करायचा आणि पारायणास सुरुवात करायची. जर तुम्हाला घर हवं असेल तर तुम्ही घरासाठी पण संकल्प करा. जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल तर त्याच्यासाठी पण तुम्ही संकल्प करू शकता. लग्न होत नसेल त्याच्यासाठी पण आपण याचा संकल्प करू शकतो. तर आपण फक्त सेवा करते वेळेस सेवा एकदा चालू केली तर त्या सेवेमध्ये खंड पडला नाही पाहिजे याची आपण काळजी घ्यायची. तर सेवा कशी करायची बघा, तुम्हाला सेवा कधीपासूनही तुम्ही सुरू करू शकता. म्हणजे आज तुम्ही व्हिडिओ बघताय तर आजपासून पण ही सेवेला सुरू करू शकता. माता भगिनी असतील तर त्यांनी त्यांची अडीअडचण बघून सेवेला सुरुवात करायची, जेणेकरून एक महिना आपल्याला काही अडीअडचण येऊ नये.
तर सेवा करते वेळेस संकल्प करायचा असतो. जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन स्वामींना एक श्रीफळ ठेवायचं, त्यांना विनंती करायची की मी एकशे आठ पारायणाला सुरुवात करत आहे आणि माझी जी ही काही इच्छा आहे, तुमची कोणती इच्छा असेल किंवा त्या इच्छेसाठी त्या कामासाठी मी सेवा करत आहे, तर माझी ते काम लवकर होऊ द्या आणि माझी सेवा करताना काही अडीअडचण मला येऊ देऊ नका, अशी प्रार्थना करायची. त्यांना श्रीफळ ठेवायचं, त्रिवार मुजरा करायचा आणि आपण घरी येऊन सेवा करायची. तर सेवा करते वेळेस काही नियम अटी असतात, ते आपल्याला पाळायचे असतात. तर बघा, एकशे आठ पारायणं तुम्ही करत आहात तर एकशे आठ पारायणं म्हणजे तुम्हाला चांगले तीन साडेतीन महिने तुम्हाला सेवा जाते. तर काय करायचं, सेवा करते वेळेस तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्हाला पूर्ण नॉनव्हेज वर्ज्य आहे, तुम्हाला नॉनव्हेज खायला चालणार नाही सर्वप्रथम. आणि जर घरात कोणी खात असेल, आता आपण घरातल्या व्यक्तींना आपण काही नाही म्हणू शकत नाही. आपण जर नाही म्हणलं तर ते मग घरातले व्यक्ती मुद्दाम मग ते आपल्याला त्रास देतील किंवा मुद्दाम ते घरात आणून खातील, असं काहीतरी होईल. तर अशा वेळेस काय करायचं, सेवा तुम्ही तुमची चालू आहे, तुम्ही तुमची सेवा करायची. आता तुम्हाला जर कोणी घरातलं माहीत असेल की मला करून दे, आता तुमचं ते कर्तव्य आहे, तुम्हाला ते करून तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर त्याच्यानंतर घरामध्ये सेवा करते वेळेस खूप जास्त वादविवाद किटकिटी होत असतात, मनस्ताप खूप जास्त प्रमाणात होतो. तर अशा वेळेस कितीही काही झालं तरी सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. तुम्हाला म्हणजे आता घरामध्ये काही किटकिट झाली की आपली सेवा करण्याची इच्छा होत नाही, आपलं मन लागत नाही, तरीही तुम्ही सेवा तुमची करायची. भले तुमच्या नवऱ्यासोबत भांडण हो, त्याने मारलं तरीही तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमची सेवा पूर्ण करायची. सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. कारण असं समजाय की स्वामी माझी परीक्षा घेत आहेत आणि मी ह्या परीक्षेमध्ये पास होणार, असं मनामध्ये जिद्द ठेवायची आणि सेवा करायची. आपल्या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. त्याच्यानंतर ब्रह्मचर्या पाळली नाही तरी चालते. त्याच्यानंतर कोणाच्या घरचं खायचं नाही आहे. आपण आपल्या आईवडिलांच्या घरचं खाऊ शकतो किंवा तुम्ही बाहेर कुठे राहत असताल, सासरी जर गेलात तर तिथेलं पण तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही कोणाच्या लग्नाला गेला आणि कारण कारण दोन तीन साडे कारण ही सेवा तीन साडेतीन महिने चालते. तर आणि आता कुठे कोणाच्या कार्यक्रमाला गेलात, लग्नाला गेलात, कारण आपली ही कुठे आपली सेवा चालू असताना कोणते कामं पण आपले राहिले नाही पाहिजे. आपण म्हणजे असं झालं नाही पाहिजे की माझी सेवा चालू आहे आणि मी कुठे जाऊ शकत नाही, आम्हाला जायला जमत नाही. कारण सेवा चालू असताना जास्त बोबाटा करायचं नाही किंवा जास्त कोणाला सांगायचं पण नाही की माझी ही सेवा चालू आहे म्हणून. कारण आपण काय होतं की आपल्याला बाहेर कुठे जायचं असलं की आपण लगेच बोलतो की माझी सेवा चालू आहे, मला नाही जमत यायला. आणि मग असं नाही करायचं. तुम्हाला जायचं तुम्ही जा, तुम्हाला तिथं खायला प्यायला तुम्हाला असं वाटतं असेल की आता इथं खावंच लागतं मला, तर तिथे खायचं. फक्त खायचे वेळेस अगोदर गायत्री मंत्र तीन वेळेस म्हणायचा आणि ते अन्न खायचं. कारण आपण पण कारण काय होतं की अन्नामधून पण खूप सारे दोष आपल्याला लागत असतात आणि आपल्याला त्याचे दोष जर लागले की मग आपल्या सेवेमध्ये खंड पडतो, सेवेमध्ये मन लागत नाही, मग उलटे परिणाम त्याचे सुरू होतात. असं होऊ नये, त्याच्यामुळे कुठे जर जावंच लागलं तर गायत्री मंत्र म्हणायचा आणि नंतर तिथे जेवण करायचं आणि सहसा जाळण्याचा प्रयत्न कराय जाणं टाळायचं सहसा. पण नाही जर जमलं तर मग तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यानंतर सेवा करते वेळेस जर मासिक पाळी आली तर चार पाच वर्ष सॉरी चार पाच दिवस ते दिवस टाळून द्यायचे, नंतर सेवेला सुरुवात करायची. बघा, मासिक धर्म महिलांचा हा येतच असतो महिन्यातून आणि तो नैसर्गिक ती नैसर्गिक आहे, कारण ती येणारच आहे, तर ते चार पाच दिवस टाळायचे. पण एखाद्या वेळेस जर सुतक पडलं, आता बऱ्याचशा सेवेकऱ्यांचं काय होतं की खूप सारे पारायणं होतात पण मधात सुतक पडतं, मग तेरा चौदा दिवस का पंधरा दिवस आपली सेवा खंडित होते. मग ते सेवा आपण नंतर सेवा सुरू करायला पण वेळ लागतो, सेवा होतं नाही, असं काहीतरी प्रॉब्लेम होतात. असा दहा पंधरा दिवसाचा जर गॅप पडला तर मग तुम्हाला पहिल्यापासून सेवेला सुरुवात करायची आहे. मग तुमचे कितीही पारायण हो, ते पारायण तुमचे व्यर्थ जाणार नाही, त्या पारायणाचं व्याजासकट तुम्हाला फळ मिळतं, असं मिळतं. त्याच्यामुळे सेवा परत सुरू करायची असं समजायचं की स्वामी माझी परीक्षाच घेत आहेत. त्याच्यामुळे सेवा म्हणजे असं इतका गॅप पडल्यावर आपण पहिल्यापासून सेवा सुरू करायची. त्याच्यानंतर आता बऱ्याचशा जणाला असं होतं की एकशे आठ दिवस सेवा करायची आहे, मग खूप दिवस झाले, मग म्हणजे काय होतं की खूप दिवस झाले की मग ते सेवेमध्ये अडीअडचणी पण आल्या की मग ते सेवा करायला आपल्याला कंटाळा येतो. अशा वेळेस काय करायचं मग एका दिवशी तुम्ही तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही दोन पारायणं करू शकता. म्हणजे एकावन्न दिवसामध्ये तुम्ही तुमचे एकशे आठ पारायण तुमची पूर्ण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शक्य होत असेल तर सकाळ आणि संध्याकाळ तुम्ही दोन पारायणं करू शकता. सेवा करते वेळेस तुम्ही दिवसभरातून कधीही सेवा करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यावेळेस सेवा कोणतीही सेवा आपण त्यावेळेस करत नाही, त्याच्यामुळे हे पारायणंसुद्धा त्यावेळेस से त्यावेळेस करायचे नाही आहे. भले तुम्हाला दिवसभरातून सेवा नाही झाली, संध्याकाळी तुम्हाला अकरा बारा जरी वाजले तरी तुम्ही सेवा तुमची पारायण पूर्ण करायचं त्या दिवशीचं, ते फक्त दुपारची वेळ आपण टाळायची असते. सेवा सुरू करायची आहे तुम्हाला. सेवा आता पारायण करते वेळेस काय करायचं, एक वेळेस स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची आणि एक ते एकवीस अध्याय त्याच्यातले वाचायचे आहे.
आज त्या पारायणाला सुरुवात करायची. मग दुसऱ्या दिवशी स्वामी स्तवन नाही घेतलं आणि डायरेक्ट ग्रंथाला सुरुवात केली तरीही चालते. बघा, खूप छोटा ग्रंथ आहे. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांच्या घरामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा पाहिजेच, कारण ही आपली ओळख आहे स्वामींची आणि आपली. त्याच्यामुळे ही हा ग्रंथ तुम्हाला धार्मिक दुकानात, स्वामी समर्थ केंद्रामध्ये कुठेही मिळून जातो. हा ग्रंथ तुम्ही घेऊन यायचा आणि सेवेला सुरुवात करायची. खूप छोटा ग्रंथ आहे आणि अध्याय पण त्याच्यामध्ये खूप छोटे छोटे आहेत, त्याच्यामुळे जास्त वाचायला पण अवघड जाणार नाही, जास्त वेळ पण तुम्हाला लागणार नाही, कारण हा ग्रंथ नवीनच आणलेला आहे. कारण माझा जुना ग्रंथ म्हणजे खूप खराब झाला होता, त्याच्यामुळे हा नवीन आणला आहे. ते बघा, इथून पहिला अध्याय सुरू होतो ते इथे सम सम संपतो. आणि हा ग्रंथ नवीन आहे आणि मोठाल्या अक्षरामध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला वाचायला खूप सोपा जातो. ठळक अक्षर दिसतं आणि मराठीतून आहे म्हणल्यावर आपल्याला वाचते वेळेस पटपट वाचणं जातं आणि समजतो पण ग्रंथ तो, कारण स्वामींच्या काही लीला आहे त्याच्यामध्ये, स्वामी कसे आहेत, कसे होते, स्वामींचे सेवेकरी कसे होते, त्याची सगळी माहिती आपल्याला दिली आहे. त्याच्यामुळे महाराज अजून जवळून आपल्याला कळतात की स्वामींचा स्वभाव कसा होता. त्याच्यामुळे हे ग्रंथ तुम्हाला हा बाय बाइंडिंगमधून आहे, त्याच्यामुळं खराब व्हायचं पण हे नाही आहे. तर तुम्ही तुमच्या घरी आणून घ्या, जवळपास केंद्रातून तुम्हाला कुठेही हा ग्रंथ मिळून जातो. खूप छोटा आहे बघा, खूप लवकर वाचणं होतो. तुम्हाला जर सवय जर लागली, सुरुवातीला तुम्हाला एक सव्वा तास लागेल, नंतर सवय आता रोज आपण वाचतो, सवय लागली की पाऊण तासामध्ये पण हा ग्रंथ वाचणं होतो. त्याच्यामुळे जास्त काही अवघड नाही आहे, खूप सोपा आहे. पण खूप चांगल्या चांगल्या अनुभूती यानं लोकांना आलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा तुमचे काही कामं न हो होत नसतील किंवा काही कामं अडलेले असतील का, ते काही आपले प्रयत्न करूनही आपले ते पूर्ण होतच नाही आहेत, तर त्यासाठी पण तुम्ही हे पारायणं करू शकता. एका दिवशी दोन पारायणं पण तुम्ही करू शकता. तुम्हाला एकशे आठ दिवस जर खूप वाटत असतील तर. हे पारायण करते वेळेस त्याचं उद्यापन नाही आहे, काही नाही आहे, फक्त एकशे आठ दिवस मनोभावे त्याचं पारायण करायचं किंवा पूजा वगैरे काही मांडायची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या देवघरासमोर, कारण महाराजांचा फोटो आपल्या देवघरामध्ये असतोच, तर महाराजांसमोर देवघरासमोर आपण खाली आसन घ्यायचं, तिथे समोर पाट चौरंग वगैरे घ्यायचा ग्रंथ ठेवायला, कारण मांडीवर घेऊन ग्रंथ कधी वाचायचा नसतो. तर समोर घ्यायचं आणि सेवा करायची, फक्त पूजा वगैरे काही मांडायची गरज नाही आहे, अशी तुम्ही सेवा करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.